टिंग टॉंग. राणीच्या रूमची डोरबेल वाजली. हॅलो, मी मोनिका. राणी दरवाजा उघडताच मोनिकाने हसून म्हटले. जी. राणी मोठ्या लक्षपूर्वक मोनिकाकडे पाहू लागली. तिला लगेच आठवले की ही तीच मुलगी आहे जी त्या दिवशी साळवी इंडस्ट्रीजच्या स्वागत कक्षात बसली होती आणि तिला बघून हसत होती. तथापि अथर्वने तिला मोनिकाबद्दल काहीही सांगितलं नव्हतं. ते मला अथर्व सरांनी तुम्हाला कोर्टापर्यंत घेऊन जाण्यासाठी पाठवले आहे. आज तुमची अथर्व सरांसोबत लग्न आहे ना? मोनिकाने राणीच्या डोळ्यात पाहत म्हटले. हं, राणीने आपले डोके हलवत म्हटले. तिला वाटले की ही मुलगी साळवी इंडस्ट्रीजची कर्मचारी आहे, म्हणूनच अथर्वने तिला इथे पाठवले आहे. थांबा, मी चालते. राणीने उत्तर दिले आणि मग ती वळून रूममध्ये गेली. थोड्याच वेळात ती फक्त आपल्या डोक्यावर आपल्या आईची शेवटची निशाणी असलेली त्यांची लाल चुनरी ठेवून परत आली. राणी आज वधूसारखी तयार झाली नसली तरी त्या लाल चुनरीत तिचे सौंदर्य एखाद्या सजलेल्या वधूपेक्षा कमी नव्हते. चला? मोनिकाने प्रश्न केला. हो. राणीने डोके हलवत म्हटले. मोनिका राणीला सोबत घेऊन खाली आली. तिथे आधीपासूनच एक गाडी त्या दोघींची वाट बघत होती. राणीसोबत मोनिकाही गाडीत बसली आणि मग मोनिकाने गाडी चालवण्याचा इशारा केला. साधारण अर्ध्या तासाच्या ड्रायव्हिंगनंतर गाडी एका निर्जीव ठिकाणी जाऊन थांबली. राणी गाडीतून उतरण्यासाठी पुढे झालीच होती की तेव्हाच मोनिकाने तिला थांबवत म्हटले, थांब एक मिनिट. मोनिकाने आपल्या ड्रायव्हरला इशारा केला आणि मग ते दोघे एकत्र गाडीतून बाहेर आले. राणी काही समजू शकली असती यापूर्वी मोनिका आणि तिच्या ड्रायव्हरने अचानक गाडीचा दरवाजा उघडला आणि राणीचा हात पकडून तिला बाहेर ओढण्याची सुरुवात केली. जी जी हे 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 तुम्ही काय करत आहात? सोडा, सोडा, आह, सोडा. राणी आपल्या पूर्ण ताकदीने हातपाय झटकत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. तिने मोठ्याने ओरडायला सुरुवात केली. पण तेव्हाच मोनिकाच्या ड्रायव्हरने एका कपड्याने तिचे तोंड बांधले आणि दुसऱ्या बाजूने मोनिकानेही तिचे हातपाय दोरीने बांधले. त्यानंतर त्या दोघांनी मिळून तिला एका खोलीत बंद केले. जाता जाता मोनिकाने राणीचा फोन घेतला आणि तो बंद स्विच ऑफ केला. राणीला समजत नव्हते की तिच्यासोबत हे सगळे काय आणि का होत आहे. तिकडे कोर्टात अथर्व आणि काकासाहेब राणीची आतुरतेने वाट बघत होते. अथर्वने आधीच राणीला माहिती दिली होती की कोर्टाकडून लग्नासाठी बारा वाजल्याची वेळ देण्यात आली आहे. पण जेव्हा राणी साडे अकरा वाजेपर्यंत कोर्टात पोहोचली नाही तेव्हा अथर्वने तिच्या नंबरवर कॉल करायला सुरुवात केली. पण राणीचा फोन बंद येत होता. अथर्व वारंवार राणीचा नंबर प्रयत्न करत राहिला, पण एकदाही तिचा फोन लागला नाही. अथर्व अजूनही राणीला कॉल करण्याचा प्रयत्न करत होता की काकासाहेबांचा फोन वाजला. काकासाहेबांनी स्क्रीनवर पाहिले तर मोनिकाचा कॉल होता. मोनिका, काकासाहेबांनी अथर्वला आपल्या फोनची स्क्रीन दाखवत म्हटले आणि मग त्यांनी कॉल उचलला. यावेळी ही काकासाहेबांना का कॉल करत आहे? अथर्वने मनातल्या मनात विचार केला. पण मग पुढच्या क्षणी तो मोनिकाकडे दुर्लक्ष करून पुन्हा राणीला कॉल करण्याचा प्रयत्न करू लागला. काय झाले भरतजी?
अथर्वची वधू नाही आली? मोनिकाने उपहासात्मक स्वरात काकासाहेबांना म्हटले. हं. काकासाहेब सुन्न झाले. त्यांच्याकडे कोणतेही उत्तर नव्हते. तुला कसे माहिती? हे हे मला कसे माहिती झाले हा मोठा प्रश्न नाहीये. तसेच एवढ्या मोठ्या उद्योगपतीची कोणतीही वैयक्तिक आयुष्य शिल्लक राहत नाही. पण मोठा प्रश्न हा आहे की अथर्व आता काय करेल? मोनिकाने हसत म्हटले. मग पुढच्या क्षणी तिने थोड्या गंभीर स्वरात म्हटले, बघा भरतजी, मी तुम्हाला आणि अथर्वला शेवटची संधी देत आहे. अथर्वला हवे असल्यास तो अजूनही स्वतःला बरबाद होण्यापासून वाचवू शकतो. मी त्याच्याशी लग्न करायला तयार आहे. बघा भरतजी, मी तर अजूनही तयार आहे. काकासाहेबांनी मोठ्या लक्षपूर्वक मोनिकाचे सगळे बोलणे ऐकले. पण त्यांनी मोनिकाला कोणतेही उत्तर दिले नाही. मी मी सांगतो काकासाहेबांनी मोनिकाला म्हटले आणि मग लगेच कॉल कट केला. काय झाले? फोन लागला राणीचा? काकासाहेबांनी अथर्वला प्रश्न केला. नाही, माहीत नाही का तिचा फोन बंद येत आहे. आतापर्यंत तिला यायला पाहिजे होते. अथर्वने परेशान होत म्हटले. अथर्व, तुला त्या मुलीवर विश्वास आहे? काकासाहेबांनी अथर्वकडे थोड्या संशयी नजरेने पाहत प्रश्न केला. हो. तुम्ही तुम्ही असे का विचारत आहात काकासाहेब? अथर्वने म्हटले. बघ बाळा, तू स्वतः विचार कर. कोणती मुलगी भला अशी लग्न करायला का तयार होईल? आणि तू तर तिला सगळे पैसेही दिले आहेत. आता भला ती का येईल? काकासाहेबांनी आपल्या मनातली गोष्ट अथर्वसमोर ठेवली. आणि जर तिला यायचे असते तर आतापर्यंत ती आली असती. आता तर बारा वाजायला फक्त पंधरा मिनिटं बाकी आहेत. ना ती आली आणि ना तिचा फोन लागत आहे. याचा काय अर्थ आहे अथर्व? काकासाहेबांच्या बोलण्याने अथर्वला विचारात पाडले. तो शांतपणे उभा राहिला. माहीत नाही का त्याचे मन म्हणत होते की काकासाहेबांच्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. राणी असे करू शकत नाही. यावेळी त्याच्या मनात हजारो विचार चालू होते. बघ अथर्व, आता कोर्टाचीही वेळ निघून चालली आहे आणि मोनिका अजूनही तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. काकासाहेबांनी अथर्वला समजावत म्हटले. मला लग्नासाठी मुलीची कमी नाहीये. अथर्वसिंह साळवीशी तर कोणतीही मुलगी लग्न करायला तयार होईल. तुम्ही माझे बोलणे समजत नाही आहात काकासाहेब. मी लग्न करून आयुष्यभराची अडचण विकत घेऊ इच्छित नाही. जी कोणतीही मुलगी माझ्याशी लग्न करेल ती पैशाच्या लालसेपोटी किंवा ऐशोआरामामुळे नेहमी मला जबरदस्ती या नात्यात बांधून ठेवू इच्छेल. पण राणी त्या सगळ्यांपेक्षा वेगळी होती. म्हणून मी तिला निवडले होते. अथर्वने काकासाहेबांकडे पाहत म्हटले. अथर्व, माझे बोलणे मान. आता आपल्याकडे दुसरा कोणताही मार्ग नाहीये. ती मुलगी आता येणार नाही. मोनिका लग्नासाठी तयार आहे. आणि मी वकिलांना सांगून तुझ्या आणि मोनिकाच्या लग्नाची गोष्ट करतो. काकासाहेबांनी अथर्वला म्हटले आणि मग त्यांनी लगेच मोनिकाला कॉल केला. मोनिका, तू कोर्टात येऊन जा. काकासाहेबांनी मोनिकाला म्हटले.
जी, बस पोहोचले मी. मोनिकाने खुश होऊन उत्तर दिले. मोनिकासोबत बोलल्यानंतर काकासाहेब वकिलांसोबत बोलण्यासाठी पुढे जाऊ लागले आणि अथर्व अगदी धक्का बसून कोर्टाच्या बेंचवर बसला होता. त्याच्या मनात हजारो प्रश्न चालू होते. राणीच्या गोष्टी त्याला वारंवार आठवत होत्या. त्याला विश्वास बसत नव्हता की इतकी मासूम दिसणारी मुलगी असे काहीही करू शकते. अथर्व, मोनिका येत आहे. आता जास्त वेळ नाहीये आपल्याकडे. काकासाहेबांनी अथर्वकडे पाहत म्हटले. काकासाहेब काहीही म्हणत असले तरी आणि मोनिका कोणत्याही उद्देशाने इथे येत असली तरी अथर्वचे मन हे मानण्यास बिलकुल तयार नव्हते की राणीने त्याला धोका दिला आहे. अथर्व बेंचवर बसला होता. काकासाहेब वकिलांशी बोलत होते. जेणेकरून आता अथर्व राणीऐवजी मोनिकाशी लग्न करू शकेल. आतापर्यंत तर अथर्वनेही राणीच्या येण्याची आशा सोडली होती. काकासाहेब वकिलांशी बोलतच होते की अचानक तिथे दरवाजाजवळ कोणाच्यातरी येण्याची चाहूल लागली. अथर्वने आपले डोके वर करून पाहिले तर तिथे राणी उभी होती. काकासाहेब अचानक राणीला बघून दचकले. राणीच्या चेहऱ्यावर आणि कपाळावर जखमेचे हलके निशाण होते आणि तिचे कपडे आणि केसही विस्कटलेले होते. अथर्वला काही समजले नाही. तो आनंदाने राणीकडे धावला. एका क्षणासाठी त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. अथर्वने आपले पाऊल राणीकडे वाढवलेच होते की त्याला कोणाची तरी पावलांची आणखीन आवाज ऐकू आले. पावलांचा आवाज ऐकून आतापर्यंत काकासाहेबांनी अंदाज लावला होता की आता इथे कोण येऊ शकते. सगळ्यांची नजर कोर्ट रूमच्या दरवाजाकडे टिकलेली होती. काही क्षणातच मोनिका लग्नाच्या जोड्यात कोर्ट रूमच्या दिशेने वाढताना दिसली. तिने आपल्या हातात लग्नाची माळ घेतली होती. काय झाले? तू कुठे राहिली होतीस? मोनिकाला बघितल्यानंतरही तिला दुर्लक्ष करत अथर्वने राणीला प्रश्न केला. मोनिका राणीच्या अगदी समोर येऊन उभी राहिली होती. राणीला इथे बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला समजत नव्हते की अखेर राणी इथून वाचून पळाली कशी? राणी आणि मोनिका दोघीही एकमेकींना खूप रागाने घुरू लागल्या. अथर्वने या दोघींकडे लक्षपूर्वक पाहिले, पण त्याला काही समजले नाही. राणी, कुठे होतीस तू? आणि तुझा फोन का लागत नव्हता? अथर्वने थोड्या मोठ्या आवाजात ओरडत राणीला म्हटले. अथर्वच्या तोंडातून फोनचे नाव ऐकताच राणीच्या चेहऱ्यावरील राग घाबरण्यात बदलला, तर मोनिकाच्या चेहऱ्यावर विचित्र स्मितहास्य पसरले. मोनिकाच्या हसण्याने राणीला खूप घाबरवले होते. राणीला चांगलेच माहिती होते की तिचा फोन मोनिकाकडे आहे. अशा परिस्थितीत तिला ही भीती होती की मोनिकाला फोनमधून काही कळले तर नसेल ना? राणी काही बोलणार होती की अचानक मोनिका पुढे वाढून जाणूनबुजून अथर्वला धडकली, ज्यामुळे अथर्वच्या हातातून फोन सुटून खाली पडला आणि तो मोनिकाला रागाने घुरून खाली वाकून आपला फोन उचलू लागला की तेव्हाच संधी साधून मोनिकाने राणीला धमकावत म्हटले, हे वकील काकासाहेब कोण आहेत? फोन आला होता त्यांचा. राणी.
काही बोलशील तू? अथर्वने उभे राहताच थोड्या कठोर स्वरात म्हटले. जी, ते, माझा एक छोटासा अपघात झाला होता, म्हणून उशीर झाला. राणीने गडबडून उत्तर दिले. हे उत्तर ऐकून मोनिकाच्या तोंडावर विजयाचे स्मित हास्य पसरले. पण अजूनही तिच्या मनात हा प्रश्न चालू होता की अखेर ही मुलगी स्वतःला सोडवून पळाली कशी? अपघात कसा? कुठे? आणि तुझा फोन का लागत नव्हता? अथर्वने आपल्या भुवया वळवत प्रश्न केला. जी, बस एक छोटासा अपघात झाला होता. जास्त काही नाही. मी रोडवर पडले होते आणि तो फोन, फोन तर खराब झाला जी. राणी मोनिकाकडे तिरक्या नजरेने पाहत म्हटले. मोनिका आपल्या जागेवर उभी राहून हसत होती. सोबत तिला हे आश्चर्यही वाटत होते की फक्त एका इतक्या छोट्याशा धमकीने ही मुलगी इतकी का घाबरून गेली आहे? याचा अर्थ नक्कीच काहीतरी गंभीर आहे. अथर्व. काकासाहेबांनी अथर्वला इशाऱ्याने कोर्टाच्या आत जाण्यासाठी म्हटले. मोनिका हसत अथर्वसोबत जाऊ लागली. पण अथर्वने तिला पूर्णपणे दुर्लक्ष करत राणीला म्हटले, चल राणी, लवकर कर. कोर्टाची वेळ झाली आहे. हे ऐकून तर मोनिकाच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. ती खूप रागाने अथर्व आणि राणीकडे पाहू लागली. लग्नाच्या जोड्यात तयार उभी असलेल्या मोनिकाचे डोळे रागाने अगदी लाल झाले होते. याच दरम्यान राणीने पुढे वाढून हसत तिच्या हातातून लग्नाची माळही हिरावून घेतली. मोनिका आपल्या डोळ्यांसमोर राणी आणि अथर्वला कोर्टात जात असताना पाहत राहिली. ती आता राणीचे काही करू शकली नाही. पण तिने आता ठरवले होते की आपल्या या अपमानाचा बदला ती राणीकडून नक्की घेईल. मोनिका. मोनिका इथून जाण्यासाठी वळालीच होती की काकासाहेबांनी तिला मागून बोलावून काही सांगण्याचा प्रयत्न केला. आता बस. मोनिकाने वळून काकासाहेबांना डोळे दाखवत म्हटले, कोणतीही सफाई नको भरतजी. आता बस इतके लक्षात ठेवा, मी कोणालाही सोडणार नाही. मोनिकाने काकासाहेबांना घुरून पाहिले आणि मग लगेच तिथून वळून निघून गेली. थापाडच्या जोरदार आवाजाने संपूर्ण खोली गुंजून उठली. यासोबतच खुर्चीवर दोरीने बांधलेला माणूस गढून जमिनीवर पडला. एक छोटासा काम दिला होता तुला, तेही झाले नाही तुझ्याकडून. एका मुलीला सांभाळू शकला नाहीस? मोनिकाने ओरडत म्हटले आणि मग जमिनीवर पडलेल्या ड्रायव्हरला लाथाने मारायला सुरुवात केली. एका मुलीला नाही सांभाळू शकला? एका मुलीला नाही सांभाळू शकला? बोल. जेवढ्या वेळा मोनिका हे शब्द बोलत होती तेवढ्या वेळा ती रागाने ड्रायव्हरला लाथाने मारत होती. ड्रायव्हर वेदनांच्या भारात ओरडू लागला. मोनिका धापा टाकत जमिनीवर बसली आणि मग तिने ड्रायव्हरच्या कॉलरला पकडत म्हटले, सांग कशी पळाली ती? अ मॅडम, मी मी दोन मिनिटांसाठी बाहेर गेलो होतो. मग मग जेव्हा मी परतून आलो तेव्हा तिने माझ्या डोक्यावर एखाद्या वस्तूने मारले आणि मग मला इथे बांधून पळून गेली. ड्रायव्हरने धापा टाकत खूप कष्टाने मोनिकाला सगळे सांगितले. अ मोनिकाने किंचाळत ड्रायव्हरच्या गालावर एक जोरदार थापड मारली, ज्यानंतर तो जमिनीवर पडला. मोनिकाने उठून आपल्या कपाळावर आलेला घाम पुसला आणि आपले दात ओठ खात म्हणाली, खूप चुकी माणसाशी पंगा घेतला आहेस तू. तुम्ही दोघांनी या करारपत्राला लक्षपूर्वक वाचले आहे ना? आणि याच्या सगळ्या अटी तुम्हाला मंजूर आहेत ना? कोर्ट रूममध्ये बसलेल्या मॅजिस्ट्रेटने राणी आणि अथर्वकडे लक्षपूर्वक पाहत प्रश्न केला. जी. राणी अथर्वने एकसाथ आपले डोके हलवत म्हटले. ठीक आहे. हा करार विवाह कमीत कमी दोन वर्षांसाठी वैध आहे. जर तुमच्या दोघांपैकी कुणीही हा करार विवाह संपवू इच्छित असेल तर तो आजपासून दोन वर्षांनंतर तो संपवू शकेल. त्यापूर्वी नाही. मॅजिस्ट्रेटने औपचारिकता म्हणून एकदा करार विवाहाच्या सगळ्या अटी वाचून ऐकवल्या आणि मग पेपरवर सही करण्यासाठी अथर्व आणि राणीकडे वाढवले. त्या दोघांसोबत काकासाहेबांनीही साक्षीदार म्हणून या करार विवाहावर पेपरवर सही केली. अथर्व आणि राणीच्या या करार विवाहाबद्दल फक्त काकासाहेबांनाच माहिती होते. बाकी जगासाठी हे फक्त सामान्य कोर्ट मॅरेज होते. राणीसोबत करार विवाह केल्यानंतर अथर्व तिला पुन्हा त्याच हॉलमध्ये घेऊन गेला जिथे राणी आतापर्यंत राहत होती. आपण आता घरी जाणार नाही का? राणी आश्चर्याने अथर्वकडे पाहत प्रश्न केला. आपण नाही, फक्त तू. आता तुला इथेच राहायचे आहे जोपर्यंत तुझे प्रशिक्षण पूर्ण होत नाही. अथर्वने खूप गंभीर स्वरात राणीला उत्तर दिले. प्रशिक्षण? राणी दचकून अथर्वकडे पाहू लागली. हो, प्रशिक्षण. प्रशिक्षणाची गरज आहे तुला. अथर्वने राणीला वरपासून खालपर्यंत पाहत म्हटले. असे तर तुला घरी घेऊन जाऊ शकत नाही ना? सगळ्यांना संशय येईल. राणीला समजत नव्हते की अथर्व कोणत्या प्रशिक्षणाबद्दल बोलत आहे. अथर्व राणीला तिथून थेट हॉटेलच्या आत पोहोचला जिथे आधीच एक मुलगी उपस्थित होती. हॅलो सर. त्या मुलीने अथर्वला बघताच पुढे येऊन म्हटले. मी श्वेता आहे. हाय. अथर्वने तिला उत्तर दिले आणि मग त्याने राणीकडे पाहत म्हटले, ही इथे तुझ्यासोबत राहील. तुझ्या प्रशिक्षणासोबत ही तुझी काळजीही घेईल. कोणतीही गरज असल्यास तू तिला सांगू शकतेस. जी. राणीने आपले डोके हलवत म्हटले. ओके, मी निघतो. अथर्वने म्हटले आणि मग लगेच तिथून वळून जाऊ लागला. अथर्वला तिथून जाताना बघून राणीला माहिती नाही का विचित्र घाबरल्यासारखे वाटू लागले. तो तिच्या नजरेतून अदृश्य होईपर्यंत राणी त्याला जाताना पाहत राहिली. चला मॅडम. राणीच्या प्रशिक्षक श्वेताने तिला वरपासून खालपर्यंत घोरून पाहत म्हटले. श्वेताही राणीला बघून या गोंधळात होती की अखेर इतकी साधी मुलगी अथर्वसिंह साळवीसोबत काय करत आहे? काकासाहेब, मी विवाह प्रमाणपत्र घेऊन जयपूरला निघत आहे. फक्त एक दिवसाचा वेळ उरला आहे आपल्याकडे. अथर्वने गाडीत बसताच काकासाहेबांना फोनवर म्हटले. थेट विमानतळावर चल. अथर्वने ड्रायव्हरला इशारा केला आणि मग फोनवर काकासाहेबांना म्हणू लागला, मला एक किंवा दोन दिवस लागू शकतात. तोपर्यंत तुम्ही इथे सगळं सांभाळून घ्या. ठीक आहे. काकासाहेबांनी आपले डोके हलवत म्हटले. आता त्यांनी सुटकेचा श्वास घेतला.
खम्मा घणी भाऊ. एक छोट्या बांधणीचा माणूस आपल्या मिशांना पीळ देत अथर्वसमोर येऊन उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मितहास्य होते. हा माणूस दुसरा कोणी नसून अथर्वचा चुलत भाऊ विक्की होता. विक्कीलाही ही बातमी होती की आजोबा अथर्वलाच या घराचा वारसदार बनवणार आहेत. अथर्वने त्याला एकदा पाहिले आणि मग काही न बोलता पुढे जाऊ लागला. अरे बोल तरी भाऊ, काय झाले तुझ्या लग्नाचे? त्या माणसाने पुन्हा अथर्वच्या पुढे येऊन उभे राहत म्हटले. आजोबा कुठे आहेत? अथर्वने विक्कीच्या डोळ्यात लक्षपूर्वक पाहत म्हटले. आपल्या खोलीत. विक्कीने आपल्या तपकिरी डोळ्यांनी अथर्वला न्याहाळत म्हटले आणि मग अथर्वच्या पुढे पुढे चालू लागला. हे बघा आजोबा, कोण भेटायला आले आहे. विक्कीने पुढे होऊन आजोबांना बोलवत म्हटले. अथर्वने पुढे वाढून आजोबांच्या पायांना स्पर्श केला आणि मग त्यांच्या पायाजवळ बसला. आता कशी तब्येत आहे तुमची? बस बस शेवटचे दिवस मोजत आहे बाळा. बस आता तुझ्या लग्नाची इच्छा राहिली आहे. आजोबांनी खूप हळू आवाजात अथर्वला म्हटले. आजोबा, ते ते मी लग्न केले आहे. अथर्वने आजोबाकडे हसून पाहत म्हटले. काय? लग्न केले? कधी? कोणासोबत? वहिनी कुठे आहेत? अथर्वचे बोलणे ऐकून विक्कीच्या चेहऱ्याचा रंग उडाला. आजोबा, मी लग्न केले आहे. हे मी विवाह प्रमाणपत्रही सोबत आणले आहे. तुम्ही बघून घ्या. अथर्वने आजोबांकडे पेपर वाढवत म्हटले. पण त्यापूर्वीच विक्कीने अथर्वच्या हातातून पेपर ओढून घेतला आणि मोठ्या लक्षपूर्वक तो ते पाहू लागला. आजोबा, आता कंपनी आणि घर वाचवण्यासाठी माझ्याकडे जास्त वेळ उरला नाहीये. मी तुमची अट पूर्ण केली आहे. अथर्वने खूप भावूक होऊन आजोबांचा हात पकडत म्हटले. अट कुठे पूर्ण झाली भाऊ? आजोबांनी तर सूनबाईंना बघायची गोष्ट केली होती. विकीने अथर्वकडे रागाने पाहत म्हटले आणि मग त्याने आपली नजर आजोबांकडे फिरवत म्हटले, आणि तसेच हे लग्न मला तर खोटे वाटत आहे आजोबा, असे कागदपत्रे तर कोणीही बनवू शकेल. अथर्व खूप रागाने भरलेल्या नजरेने विकीकडे पाहू लागला. विकीही आपल्या काळजायुक्त तपकिरी डोळ्यांनी अथर्वला घोरून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावरील विचित्र स्मितहास्य हे दर्शवत होते की तो अथर्वकडून आपली दुश्मनी काढत आहे. अथर्व अजूनही विकीकडे घोरून पाहतच होता की अचानक त्याला फोन वाजला. अथर्वने फोन काढून पाहिले तर एका अनोळखी नंबरवरून कॉल येत होता. हॅलो. जी, आम्ही राणी बोलत आहोत. ही ट्रेन आम्हाला विचित्र कपडे घालण्यासाठी. राणीचे पूर्ण बोलणे ऐकल्याशिवाय अथर्व हळू आवाजात रागावत म्हणाला, पैसे दिले आहेत ना तुला? जी ट्रेनर म्हणत आहे शांतपणे कर आणि पुन्हा माझ्याकडे फोन करू नकोस. अथर्वनेही कॉल कट करून फोन परत आपल्या खिशात ठेवला. याच दरम्यान त्याची नजर पुन्हा विकी आणि आजोबांवर पडली. ते दोघे अजूनही अथर्वला संशयी नजरेने पाहत होते. अथर्व यावेळी खूप तणावात होता. त्याच्या डोक्यात फक्त हेच चालू होते की कोणत्याही प्रकारे आजोबा त्याच्या लग्नाची गोष्ट स्वीकारतील आणि तो लवकरच आपले घर आणि कंपनी लिलाव होण्यापासून वाचवेल. बँकेकडून तर आम्हाला आजपर्यंत वेळ मिळाली होती.
तर तुम्ही लोक आजच इथे का आलात? काकासाहेबांनी अथर्वच्या घरी पोहोचून बँकेच्या अधिकाऱ्यांना म्हटले. भरतजी, वाटत आहे तुम्ही बँकेची नोटीस लक्षपूर्वक वाचली नाही. त्यात आजची तारीख लिलावासाठी लिहिलेली होती. तुम्ही तर जबाबदार लोक आहात, तरीही इतकी निष्काळजीपणा? बँकेच्या अधिकाऱ्याने काकासाहेबांना उपहासात्मक स्वरात म्हटले. आणि एक गोष्ट अजून भरतजी, घरासोबतच कंपनीचा लिलावही आजच होईल. बँक अधिकाऱ्याने हसत म्हटले. पण आत्ता आत्ता आम्हाला कोणतीही नोटीस नाही मिळाली. आम्ही आजच सगळे पैसे परत करू. अथर्व बस पैशाची व्यवस्था करण्यासाठी गेला आहे. काकासाहेबांनी खूप घाबरत म्हटले. आता कशी नोटीस घ्याल भरतजी? घरापासून ते कंपनीपर्यंत माहिती नाही कितीतरी नोटीस देऊन टाकल्या आहेत आम्ही लोकांनी. आणि आता पैसे घेण्याची वेळ संपली. आता तर लिलावाची वेळ आहे. बँकेच्या अधिकाऱ्याने हसत म्हटले. चला, सगळं सामान एक एक करून बाहेर काढा. त्यांच्या इतक्या बोलताच कर्मचाऱ्यांनी घराचा एक एक सामान बाहेर काढायला सुरुवात केली. अथर्वचे संपूर्ण कुटुंब घाबरून भीतीग्रस्त अवस्थेत एका कोपऱ्यात बसले होते. या कठीण वेळेत व्हीलचेअरवर बसलेली अवनी आणि तिच्या अगदी शेजारी उभी असलेली सासरची लाचार नजर फक्त अथर्वला शोधत होती. अवनीच्या डोळ्यातून अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. तिने जेव्हापासून शुद्ध सांभाळली होते, तेव्हापासून तिच्या सगळ्या आठवणी या घराशी जोडलेल्या होत्या. घराच्या प्रत्येक कोपऱ्याशी तिला खूप स्नेह होता. थोड्या दूरवर अथर्वचे वडील अजयसिंह साळवी नेहमीप्रमाणे अगदी शांत होते. पण आज त्यांच्या डोळ्यात घर लिलाव होण्याचे दुःख स्पष्टपणे दिसत होते. आतापर्यंत बंगल्याच्या बागेच्या भागात पन्नासो लोकांची गर्दी जमा झाली होती. यापैकी काही तर बँकेचे अधिकारी होते, तर बहुतेक लोक या लिलावात बोली लावण्यासाठी इथे पोहोचले होते. काकासाहेबांनी खूप वेळ बोलूनही ते लोक मानले नाहीत. तेव्हा त्यांनी अथर्वला कॉल करायला सुरुवात केली. पण वारंवार अथर्वचा नंबर not reachable सांगत होता. बस आम्हाला थोडासा वेळ द्या. आम्ही आम्ही सगळे पैसे परत करू. काकासाहेबांनी आपल्या हातात फोन घेऊन पुन्हा बँक अधिकाऱ्याला विनंती करत म्हटले. लिलाव सुरू केला जावा. सूट आणि टाय घातलेल्या एका मध्यमवयीन माणसाने ओरडत म्हटले आणि मग आपल्यासमोर ठेवलेल्या हातोड्याने टेबलवर प्रहार केला. प्रेमाची किंमत अथर्व राणी यांच्या कथेचा भाग एक, दोन, तीन यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. भाग पाचवा लवकरच येत आहे, म्हणून कृपया सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा.